कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीची अभोणा येथे आढावा बैठक ॲडव्होकेट संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठक ॲडव्होकेट माननीय संदीप पाटील, उपाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस व नाशिक जिल ग्रामीण जिल्हा प्रभारी यांच्या अध्यक्षतेखाली अभोणा येथे पार पडली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुका अध्यक्ष तसेच तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पक्ष संघटनात्मक बळकटी, आगामी निवडणुकांची तयारी, कार्यकर्त्यांची बांधिलकी व स्थानिक प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्ष कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेपर्यंत काँग्रेसची धोरणे पोहोचवावीत असे आवाहन ॲडव्होकेट पाटील यांनी केले. तसेच पक्षातील एकजूट व समन्वय वाढविण्याच्या दृष्टीने पुढील महिन्यात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कळवण तालुक्यातील तरुण युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी आमदार काशीनाथ बहिरम, राम चौरे, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, कळवण तालुका काँग्रेस तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे, कळवण महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, अजबराव पाटील, शिवाजी कासव, जयमाला खांडवी, नाना देवरे, प्रभाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी परवा नाशिकला बैठक घेतली.
विभागीय संपादक पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.
उत्तर महाराष्ट्रातल्या पाचही जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी त्या मिटिंगला होते. त्यांनी त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी प्रभारी म्हणून माझ्याकडे सोपवलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांदवड आणि कळवण सुद्धा मला दिलेलं आहे. त्याच्यामुळे दिवाळीपूर्वी तुमच्याशी हितगुज साधावं, तुमचे संवाद करावा, तुमच्या भावना जाणून घ्याव्या म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. मला असं वाटतं की कालच पंचायत समिती गट आणि जिल्हा परिषदच्या गणांचा रिझर्वेशनचं काम झालेलं आहे. म्हणजे आपल्या सर्वांच्या समोर आता पिक्चर क्लिअर झालेलं आहे, कोणता गट राखीव कोणता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण अतिशय ताकदीने ही निवडणूक लढवली पाहिजे. आपल्याला.
थोडक्यात आढावा मी या ठिकाणी सादर करतो. आपल्या कळवणमध्ये चार गट आणि आठ गण असून थोडी नाराजी असेल आपल्या कळवणमध्ये काही इच्छुक साठी सगळीकडे. माजी जिप सदस्या जयमालाताई खांडवी आणि आपल्या नाशिक जिल्हा सेलचे अध्यक्ष राम चौरे, त्याचप्रमाणे सर्व नवनियुक्त जे आहेत भाऊ, आपण अजून त्यांच्या नियुक्त्या केल्या पण अजून पत्र आपण दिलेलं नाही, ते पण सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.